अरे काय चंदू दादा, काय चाललंय? अरे गण्या, आराम आहे. हा, तुला आज एक गोष्ट सांगतो, गोष्ट. तुला आज चंद्रावर नेतो, चंद्रावर. बापू, चंद्रावर? अरे पण आपल्याकडे यान नाही, काय नाही, चंद्रावर जायचं कसं? अरे तू चालतं खरी, यानाची गरज नाही, काय नाही. चंद्रावर जाय काय लय पैसे लागत नाही. तर तू माझ्यासोबत चाल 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 चाल. पण काही भाकर बिकर, काही भाजी गिजी काही घ्यायला लागेल ना, ऑक्सिजन बिक्सिजन काही? अरे काहीच घ्यायचं काम नाही, तू माझ्यासोबत चालतं खरी फक्त, काहीच घ्यायचं काम नाही. ऑक्सिजन आहे, सगळं आहे तिथं. ये रे गणे, ये. अरे पण हे दारू दुकान आहे ना, हे वाईन बार आहे ना, वाईन बार. हो ना, मग इथून तुला चंद्रावर नेतो ना, ये इकडे मुकडा. ए बाबा, आम्ही चाललो घरी. हा, दारू गुरु पित नाही मी, उगं काही करू नको. मा बाप पहिलेच बद बद मारायला बरं मले. हा, पटकन कोणी सांगाल मा बापाले. आर तू ये ना मुकाट्यानं, कोण नाही सांगत, ये ना इकडे ये, तू पिऊ नको बस. वेटर, ओ वेटर. बोला सर, काय आणू? अं, कोणती आहे आपल्याकडं सर? बिअरमध्ये खजूर आहे, वन थाउजंड आहे. अं, त्याच्यानंतर मॅकडॉल आहे आपल्या याच्यामध्ये, दारूमध्ये मॅकडॉल आहे, आय बी आहे, बॅक पायपर आहे, त्याच्यानंतर ऑफिसर्स चॉईस आहे, अं, रम आहे. व काय तुम्हाला काय पाहिजे? आण कोणती आण, बिअरच आण, जाऊ दे, आण बिअर, दोन चिल्ड बिअर आण. ए बाबा, दोन नको, तू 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 पी मुकाटा ना. हो. अरे एकच घोट पिऊन पाय फक्त, एक घोट. नको नको, एक घोट नको ना, अर्धा घोट नको ना, एक थेंबही नको. तुला माहिती आहे का, माणूस बिघडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असते मित्र. हां, मित्र तंबाखू असो, पुडी असो, ब्रिस्टाल असो, दारू असो, पहिल्यांदा एकच सुरका मार, एकदाच तंबाखू खाय, दोन चार पुडीची खंड खाय, एकच घोट दारू पी, असं करू करू मग काय होते, माणूस त्याच्या लाईनीला लागते. हं, आणि तू दारू पितो मला माहीत नव्हतं. सर नॉर्मल आहे, चिल्ड नाही जास्त. एक काम कर, इकडे नको आणू, आम्ही काउंटरच काउंटर पॅक घेतो. बरं सर, ओके, चालते सर, चालते. गण्या चाल, काउंटरवर एक एकच घोट घे, जास्त नाही. ए संध्या, संध्या मल कस का नो करायला? चंदू दादावर तर चंद्यावर आला का तू? लय शायन आहे तू. ए आता मला शाळेत जायचं, शाळेत. अरे शाळेत जाऊ नको आता, इथे घंटा दोन घंटे झोप, नाही तर वावरात जाऊन कोठ्यावर जाऊन झोप, पण शाळेत जाऊ नको, नाही तर तुला मास्तर मारायला बरं. नाही नाही, शाळेतच जायचं मला आता. गेले गडे, शाळेत गेले, आता मास्तर संघ घेते गड्या पंग आता हे.
येऊ का गुरुजी?
गण्या बाबा, टाइम किती झाला? शाळा सुटली ना बाबा?
शाळा सुटली? शाळा बांधली सुटी का तुम्ही सुटायले? शाळा सुटली कशी काय? मला नाही विचारता कशी काय सुटली?
अरे अरे बाबा, शाळेचा टाइम बघ ना. हा झोपला होता का घरी तू? सगळे लेकरं घराकडे गेले, आता मी बी घराकडे आवरून सगळं घराकडे चाललो, तू आता म्हणतो की शाळा गुरुजी आत येऊ कान बाहेर जाऊ कान?
हो, पण मी सरपंचाचं पोरग आहे, मला नाही विचारता तुम्ही शाळा सोडली कशी काय? आणि शाळा तुम्हाला बांधायची कोणा सांगितली होती सांगा एकदा.
अरे माकड तोंड्या, काय झालं तुला? गांजा गिंजा पिऊन आला का आज?
गांजा? अहो गांजा फिंजा काय पित नाही मी. निर्व्यसनी माणूस आहे, निर्व्यसनी. सुपारीचा खांडाचं पण व्यसन नाही आपल्याला. आणि व्यसन कोण करायचं नाही, व्यसनामुळे संसाराची बरबादी होते. आलं का लक्षात? दारू प्यायची नाही, बिस्टाल प्यायचं नाही, तंबाखू खायचं नाही, पुडी खायची नाही, गांजा प्यायचं नाही, व्यसन कोणतंच करायचं नाही. ते महत्वाचं नाही. महत्वाचं एक आहे की तुम्ही शाळा सोडली कशी.
अरे बाबा, चार वाजून गेले, शाळेचा टाइम होऊन गेला. सोडली कशी म्हणजे? हा आता तुला विचारून शाळा सोडायची का आम्ही?
मला विचारू म्हणजे या वर्गाचा रिस्पेक्टेड मॉनिटर आहे मी, आणि मला विचारल्याशिवाय तुम्ही काहीच करायचं नाही. झाडाचं पान सुद्धा मला विचारल्याशिवाय हलत नाही. तुम्ही शाळा सोडली कशी? पोरं सोडली कशी तुम्ही?
गण्या, तुला भूतगीत लागलं का? का चकवा लागला तुले? हा तू आज बोलायला कसा काय?
कसं काय म्हणजे मी काय इतके दिवस मुका होतो का? मी रोजच बोलतो, पण तू ते महत्वाचं नाही. महत्वाचं हे की शाळा सोडली कशी.
कायच करावं गड्या याले. पाहू दे बरं तुझ्या तोंडाचा. हम्म, गण्या, दारू पिली तू?
दारू? अहो दारूच्या दारूच्या दारू पिणाऱ्याच्या मातीत जात नाही मी. तुम्ही मला दारू पे समजायला का? तुम्ही मला दारू पे समजायला का? तुम्ही शाळा सोडली कशी ते महत्वाचं नाही, दारू महत्वाची नाही. महत्वाची तुम्ही शाळा सोडली कशी.
वानेर तोंडिया, तो वय काय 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 नवव्या वर्गाची तू आणि दारू प्यायला लागला माकड तोंडिया. हा हे शिकवलं का तुला म्या? हा हेच आहेत का तुझ्यावर संस्कार माये? थांब, त्या बापालाच फोन लावतो. हॅलो, अहो सरपंच साहेब.
बापाला लावा नाही बापाच्या बापाला लावा, मी बापाच्या बापाला पण भीत नाही म्हणलं. हा शाळा सोडलीच कशी तुम्ही?
बोला गुरुजी बोला, काय काम काढलं? काय एखाद्या प्रमाणपत्रावर सही पाहिजे का, का घरकुल पाहिजे का सुलभ शौचालय पाहिजे, काय पाहिजे पाहिजे काय तुम्हाला सांगा, काय अडचणी सांगा. सगळ्या गावाच्या अडचणी आपण सोडवतो. समाजकार्य असो राजकारण असो आपण कुठंच मागं नसतो.
अहो मला प्रमाणपत्रावर सही नाही पाहिजे, घरकुल नाही पाहिजे, सुलभ शौचालय नाही, सगळे माझ्या घरी. आणि गावाचा कारभार सांभाळत असताना, पुऱ्या गावावर ध्यान ठेवत असताना घरावर जरा ध्यान ठेव जा.
अरे बा, अहो घरावर पक्क ध्यान आहे. आणि घर काय साधं सुद्धा नाही आपलं, आरसीसीचं घर आहे, त्याच्यामुळे वारा असो वावदन असो पाणी असो घराला काय होत नाही आपल्या.
अहो बांधलेल्या घरावर नाही, घरातल्या माणसावर ध्यान ठेव जा, लेकरा बाळावर ध्यान ठेव जा.
अहो लेकरा बाळावर ध्यान असते. आता गणेश तुमच्याच इथे शिकायले, तुम्ही त्याच्यावर जास्त ध्यान ठेवा. घरी काय लेकरू चार दोन घंटे राहते आणि संध्याकाळी राहते, पण दिवसभर तुमच्या ताब्यात असते, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त ध्यान ठेवायचं काम तुमचं. आलं का लक्षात?
हां, म्हणजे मास्तरवर लोटून तुम्ही मोकळे होत जा. अहो तुम्ही पहिल्या शाळेत या बरं, जिथं असाल तिथं शाळेत या. जेवत असाल तर हात धुवा इकडे या, पाणी पित असाल तर पाणी प्या इकडे या, झोपत असाल तर चादर घेऊन इकडे या, पण तुम्ही लवकरात लवकर इकडे या.
अर्जंट? बरं बरं आलो, पाचच मिनिटात आलो, पाचच मिनिटात. गुरुजी आणि गण्या शाळा सुटली तरी तू शाळेतच का? पहा गुरुजी किती हुशार लेकरू आहे. हा ट्युशनसाठी थांबला असेल बहुतेक.
अहो सरपंच ट्युशनसाठी नाही थांबलं, हां त्यांना काहीतरी नशा केली, ते कसं बोलायला पहा.
गुरुजी तुम्ही काही सांगू नका, महापोरगा नशा कराल आव शक्यच नाही. हा अभ्यास भलेही तो करणार नाही, खोड्या करेल, पण नशा फशा काही करत नाही ते. बाबा सांगा बरं ते, सांगा बरं सरले सांगितलं. हा सरले सकाळपासून सांगायलो ऐकायच नाही तर याय ना माया मांगारी शाळा सोडलीच कशी? अरे बांदर तोंडिया, तसा कोण बोलायला तू? काय गांजा गिंजा पिला काय? गांजा गांजा फिंजा पित नाही, नाही नाही नशा करायचा नसते.
सरपंच त्याला तुम्ही जरा घराकडे घेऊन जा, त्याला जरासा महाप्रसाद द्या, त्या शेवटी जागा येणार जागेवर येणार नाही. आज जर त्याला तुम्ही सोडून दिलं तर त्याला तशीच सवय लागेल. हां.
अहो गुरुजी मग तुम्ही काय पाहिलं? तुम्ही आज झोडून मोकळा करला होत. हा चल रे भीक मागे कुठलं. तुम्ही माया मांगारी शाळा सोडलीच कशी ते पहिले सांगा. चल तू घरी सांगतो. येतो गुरुजी. वानर तोंड्या अख्ख्या खानदानात कोणा सुपारीच्या खांड्याला येत नाही. हा ए बाबूराव मारायचं नाही, हा अंगाला हात नाही लावायचा आपल्या, सांगून ठेवायलो.
काय कलमा चालला दोघा बापले काय सांग, काय कलमा चालला? हे मुताड पिवणार मुताड. हा भिकार चोर कुठलं शाळा शिकायला जाते का भिकमागे धंदे करायला जाते कोणा लोक? अरे लोक मा उदाहरण देतात, आदर्श सरपंच गावकरी कायनू बायनू मला उपाध्याय देतात, भांडणं सोडवाय म्हणून नेतात, कोणाला व्यसन करायला त्याच्या घरी पण नेतात. आणि माझ्याच घरचा असा हे दिवा असा निघला हो. याच्यापेक्षा न न झालेले लेकरं परवडले, वांजुट राहिले परवडलं माणूस. काय झालं मग? काही कुठं काय झालंय बाबुराव जरा समजून सांग जरा. माय मा लेकरू एखाद्या झटक्यात आलं का नो? हो हा वाचता ये ना, वास ये ना. अरे त्याच्या बोलण्यावरून तू लक्षात ये ना का तुले? हा वास ये ना. सगळं या काट्याला टकोऱ्यावर घेणं म्हणजे तुमच्यामुळे टकोऱ्यावर बसलं काट्या आहे. हम्म आता घ्या भोगा आता कर्माची फळं. खबरदार बाबूराव मामाई काय म्हणा असाल तर. हा त्या मास्तरला तुम्ही काय म्हणले नाही, त्या मास्तरने शाळा सोडलीच कशी नाही, कशी सोडली शाळा? अरे वानेर तोंडिया. हा ओ बाबूराव, आपला जीव तर कदरला बाबा. ओ बाबूराव, ओ बाबूराव, काय म्हणायचं नाही. हे काऊन असं बडबड करायला? काय का नाही, उठ. डोळे उघडे ठेवून झोपा लागला, उठ. झोपत काय बडबड करायला? अय, काय झालं बाबा, काय झालं? अरे काय झालं हे मी तुला विचारायला लागलो. ओ बाबूराव, ओ बाबूराव, काय करायला तू? हा आणि बापाचं नाव घ्यायला लाज नाही वाटत का? साडे नऊ वाजा आले, शाळेत का वाजा आज? हा ही उठायची वेळ आहे का तुला झोपत उठायची? मी झोपत होतो. मेले आटपणं लवकर, शाळा भरली ना तिकडे. मायले झोपत होतो काय? म्हणजे स्वप्न होतं का नो? अरे बापरे, हो ना दारू पिलती रे बाबा स्वप्नात. हा शाळेत गेलो आणि काय काय केलं आणि बापाला बाबूराव बाबूराव, बरं झालं स्वप्न होतं, नाही तर लयच मार खायची पाळी होती. तर मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आणि हो, हा व्हिडिओ फक्त विनोद निर्मितीसाठी बनवलेला आहे. कृपया कोणीही धूम्रपान करू नये, नशा करू नये, दारू पिऊ नये. दारूमुळे अनेक संसार मातीत गेलेले आपण पाहिलेले आहेत. आलं का लक्षात? हां, आणि आपल्या या व्हिडिओमधले कथा पात्र सगळे काल्पनिक असतात, पात्रांची नावे काल्पनिक असतात. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे व्हिडिओ आपल्याला कसे वाटतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद. असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, असेच आशीर्वाद आमच्यावर राहू द्या. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद.